छत्रपती संभाजीनगरचा निकाल लागला, आकडे समोर आले, सत्तेचा ताळेबंद स्पष्ट झाला. पण खरी राजकीय लढाई आता सुरू होतीये. कारण प्रश्न फक्त कोण जिंकला याचा नाही, तर शहराचा पहिला नागरिक अर्थात महापौर कोण होणार याचा आहे. कारण अखेर सगळ्यांना उत्सुकता असलेली महापौर पदाची आरक्षण सोडत जाहीर झाली आहे. त्यानुसार छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वसाधारण आरक्षण जाहीर झालंय. किंबहुना एकशे पंधरा जागांच्या या महानगरपालिकेत भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला असला तरी बहुमताच्या रेषेवर नेमकं काय गणित बसतंय? महापौर पदाचं आरक्षण खुलं निघाल्यानंतर भाजपमध्ये महापौर पदासाठी कशी रस्सीखेच असणार आहे? विरोधक या सगळ्याकडे कसे पाहणार आहेत? कोण होणार छत्रपती संभाजीनगरचा महापौर? जाणून घेऊयात सविस्तरपणे या विश्लेषणाच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा निकाल हा केवळ स्थानिक स्वराज्य संस्थेचा निकाल राहिलेला नाही, तर तो थेट राज्याच्या राजकारणाशी जोडला गेला आहे. एकशे पंधरा जागांच्या या सभागृहात भाजपने सत्तावन्न जागा जिंकत सर्वात मोठा पक्ष होण्याचा मान पटकावला. एम आय एम तेहतीस जागांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे, तर शिवसेना शिंदे गट तेरा, शिवसेना ठाकरे गट सहा, वंचित चार, काँग्रेस एक आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला एका जागेवर समाधान मानावं लागलंय. हे आकडे पाहता एक गोष्ट स्पष्ट होते की भाजप सत्तेच्या अगदी उंबरठ्यावर उभा आहे, पण तरीही तांत्रिकदृष्ट्या बहुमतासाठी एक पाऊल कमी आहे. मात्र राजकारण फक्त आकड्यांवर चालत नाही, हे इथे पुन्हा एकदा दिसतंय. भाजपचे जिल्हाध्यक्ष किशोर शितोळे यांनी थेट दावा केला आहे की इतर पाच नगरसेवक आमच्या संपर्कात आहेत. म्हणजेच आकड्यांचा खेळ कागदावर जरी अपुरा वाटत असला तरी प्रत्यक्षात भाजप बहुमताच्या पुढे गेलेला आहे, असा त्यांचा ठाम विश्वास आहे. याच दाव्यामुळे भाजपचा महापौर होणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. पण या सगळ्या गणिताला खरी कलाटणी मिळाली ती महापौर पदाच्या आरक्षण सोडतीमुळे. यंदा महापौर पद सर्वसाधारण म्हणजेच खुल्या प्रवर्गासाठी सुटलं. याचा अर्थ असा की महिला असो वा पुरुष, कोणताही उमेदवार या शर्यतीत उतरू शकतो. एवढंच नाही तर राखीव प्रवर्गातून निवडून आलेला नगरसेवकही त्याच्याकडे वैधता प्रमाणपत्र असल्यास खुल्या जागेसाठी दावा करू शकतो. त्यामुळे या एका निर्णयामुळे भाजपमध्ये इच्छुकांची अक्षरशः रांग लागली आहे आणि भाजप असा निर्णय घेऊही शकतं याची प्रचिती आपल्याला उमेदवारी देताना आलीच आहे. आता प्रश्न उभा राहतो, भाजपकडे पर्याय किती आहेत? तर उत्तर आहे खूप. प्रभाग क्रमांक दोन मधून राजगौरव वानखेडे हे तीन टर्म नगरसेवक राहिलेले आहेत. आधी मनसेकडून आणि नंतर भाजपकडून, तसेच त्यांची जनतेतील लोकप्रियता सुद्धा त्यांना या शर्यतीसाठी बळ देते. यानंतर प्रभाग क्रमांक आठचे नगरसेवक Vijay Autade यांच्याकडे सुद्धा तीन टर्मचा अनुभव आहे. त्यांनी राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. यानंतर प्रभाग क्रमांक तेवीसचे नगरसेवक प्रमोद राठोड यांचंही नाव चर्चेत आहे. ते सुद्धा तिसऱ्यांदा विजयी होऊन महानगरपालिकेत पोहोचलेत. प्रभाग क्रमांक दहा मधून नगरसेवक पदाचा अनुभव असलेले शिवाजी दांडगे सुद्धा इच्छुक आहेत.
तर प्रभाग क्रमांक सतरा मधून समीर राजूरकर यांचं नाव सर्वाधिक चर्चेत आहे. किंबहुना आरक्षण सोडत खुल्या प्रवर्गासाठी निघाली तर समीर राजूरकर हेच महापौर होतील अशी अगदी निवडणुकी आधीपासूनची चर्चा होती. त्यानुसार आरक्षण सोडत निघाली सुद्धा. त्यामुळे आता या चर्चावरही शिक्कामोर्तब होणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. भाजपकडून समीर राजूरकर हे पहिल्यांदाच नगरसेवक झाले असले तरी त्यांचा अनुभव हा दांडगा आहे. भाजपच्या सगळ्या महत्त्वाच्या निर्णयांमध्ये समीर राजूरकर यांचं मत हे असतंच. किंबहुना लोकसभा विधानसभेच्या निवडणुकांची इथली जबाबदारी त्यांनी लीलया पार पाडली. त्याच सूक्ष्म नियोजनाचा बीजेपीला फायदा झाला. त्यामुळे समीर राजूरकर हे नाव या स्पर्धेत सगळ्यात पुढे आहे. आपण आतापर्यंत बघितलेली सगळी यांच्याशिवाय सर्वाधिक चर्चेत असणारी नावं म्हणजे गणेश नावंदर,
अनिल मकरिये.
महेश माळवतकर, रामेश्वर भादवे, सुरेंद्र कुलकर्णी, सुनील जगताप, आप्पासाहेब हिवाळे, रेणुकादास वैद्य अशी अनेक प्रभावी नावं चर्चेत आहेत. तर सर्वसाधारण असल्यामुळे महिला नगरसेविका सुद्धा इथे स्पर्धेत आहेत. अर्थातच भाजप किती प्राधान्याने महिलांचा विचार इथे करेल हा पुढचा भाग झाला. मात्र महिला उमेदवारांमध्येही सुवर्णलता पाटील, ज्योती जैन, मोहिनी गायकवाड, ॲडव्होकेट माधुरी अदवंत, कीर्ती शिंदे, अर्चना चौधरी यांच्यासारख्या नावांमुळे समीकरणं अधिक गुंतागुंतीची झाली आहेत. कीर्ती शिंदे या ओबीसी असल्या तरी त्यांनी निवडणूक सर्वसाधारण गटातून लढवली होती आणि या मोठ्या मताधिक्याने निवडून सुद्धा आल्या होत्या. त्यामुळे महिलांमध्ये त्यांची चर्चा सर्वाधिक आहे. शिवाय ॲडव्होकेट माधुरी अदवंत या भाजपच्या निष्ठावान अनुभवी म्हणून ओळखल्या जातात. त्यामुळे त्याही या स्पर्धेत बरोबरीच्या भागीदार आहेत. किंबहुना या सगळ्या नावांची चर्चा केल्यावर इथेच खरी अडचण सुरू होते. उमेदवारांची कमतरता नसली तरी सगळ्यांना समाधानी ठेवणं हे भाजप नेतृत्वासमोरचं सर्वात मोठं आव्हान आहे. कारण महापौर पद एकच आहे आणि इच्छुकाने जर योग्य तोंड साधला गेला नाही तर अंतर्गत नाराजी, बंडखोरी किंवा मग दबक्या आवाजातला असंतोष सत्ता स्थापनेच्या प्रक्रियेत अडथळा ठरू शकतो. या सगळ्या घडामोडींवर विरोधक गप्प बसलेले नाहीत. ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी आरक्षण सोडतीच्या प्रक्रियेवर थेट आक्षेप नोंदवलाय. लातूरमधील काँग्रेस पदाधिकाऱ्यांनीही यावर प्रश्न उपस्थित केले. म्हणजेच कायदेशीर आणि प्रक्रियात्मक पातळीवर हा मुद्दा अजून पूर्णपणे संपलेला नाही. मात्र मंत्री माधुरी मिसाळ यांनी स्पष्ट केलं आहे की प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच आक्षेपांवर विचार केला जाईल. हा मुद्दा पुढे न्यायालयीन वळण घेतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर एम आय एमची भूमिका देखील तितकीच महत्त्वाची आहे. तेहतीस नगरसेवक असलेला हा पक्ष संख्येने मजबूत असला तरी सत्तेच्या समीकरणात तो सध्या बाहेरच आहे. भाजप आणि एम I am युती होण्याची शक्यता जवळपास नाहीच. त्यामुळे एम I am प्रभावी विरोधकाची भूमिका बजावेल हे स्पष्ट दिसतंय.
शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटासाठी हा निकाल संमिश्र आहे. शिंदे गट सत्ताधारी भाजपच्या जवळ असला तरी महापौर पदावर दावा करण्या इतकी ताकद त्यांच्याकडे नाही. ठाकरे गटासाठी मात्र हा निकाल संघटनात्मक आव्हान अधोरेखित करणारा आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटासाठी तर हा निकाल अस्तित्वाची लढाई किती कठीण झाली आहे हे दाखवणार आहे. एकंदरीतच पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमधील महापौर पद हा फक्त एक पदाचा प्रश्न राहिलेला नाहीये. हा प्रश्न आहे शहराच्या आगामी पाच वर्षांच्या राजकारणाचा, प्रशासनाचा आणि राज्यातील सत्ता संतुलनाचा. भाजप जर इथे यशस्वी झाला तर तो राज्यभरासाठी एक मजबूत राजकीय संदेश असेल. पण जर अंतर्गत मतभेद, कायदेशीर अडथळे किंवा मग अनपेक्षित राजकीय डावपेच समोर आले तर हे चित्र क्षणात बदलू शकतं. एकंदरीतच छत्रपती संभाजीनगरमध्ये सत्तेचं सिंहासन अजून रिकामच आहे. नावं अनेक आहेत, दावे जोरदार आहेत आणि पडद्यामागची राजकीय हालचाल दिवसेंदिवस वेग घेते. भाजप आपल्या अंतर्गत समीकरणांवर नियंत्रण ठेवू शकणार का? विरोधक शेवटच्या क्षणी काही मोठा ट्विस्ट आणणार का? आणि शहराचा पहिला नागरिक नेमका कोण ठरणार? याबाबत तुमचं मत काय? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.